मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्राच्या आदर्श श्रीरामराज्याच्या मजबूत पायावर हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी मासाहेब जिजाऊंच्या प्रेरणेतून हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. रायरेश्वराच्या मंदिरात निवडक मावळ्यांना सोबत घेऊन पुढे राजधानी रायगडपर्यंत झालेला प्रवास हा जगातील सगळ्यात मोठी क्रांती होता. शास्त्रांच्या जोरावर स्वराज्यासाठी स्वरक्षणासाठी झालेल्या लढाया हा हिंदूच्या जाज्वल्य महापराक्रमी शौर्याची साक्ष देतात. त्यामुळे धर्मावर ज्यावेळी ग्लानी उद्भवली त्यावेळी धर्माच्या अभ्युत्थानासाठी हिंदू हातात शास्त्र घेऊन मैदानात उतरतो, ही आपली प्राचीन परंपरा आहे, असे स्फोटक विधान युवा व्याख्याते पत्रकार शुभम बायस्कार यांनी येवदा येथे केले. ते करताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या लढाया व कुरुक्षेत्राच्या रणांगणावर झालेल्या महाभारताचे धर्मयुद्ध यांचा संदर्भ त्यामागे त्यांनी जोडला. तालुक्यातील येवदा येथील गांधी चौकात सार्वजनिक शिवजयंती महोत्सव आयोजन समितीतर्फे शिवजयंती निमित्त युवा व्याख्याते पत्रकार शुभम बायस्कार यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. यावेळी विचारपीठावर डॉक्टर अरुण चोरे, माजी गटशिक्षणाधिकारी संजय वाघमारे, ओमप्रकाश शर्मा, मनोज पातकर, अनंत राऊत. दरम्यान उपस्थित तरुणाईशी संवाद साधताना शुभम बायस्कार म्हणाले, अंधाराचे साम्राज्य असताना हिंदूंची मंदिरे खुलेआम उद्ध्वस्त केली जात होती, लूटपाट केली जात होती. तेव्हा स्वरक्षणार्थ मराठा सैन्याने त्याला चोख प्रत्युत्तर दिले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यात प्रत्येक व्यक्ती हा सुखी, समाधानी आणि गुण्या गोविंदाने राहत होता. त्याची कारणी मीमांसा केली तर लक्षात येईल की प्रभू श्री रामचंद्रांनी आदर्श रामराज्य उभारले होते. त्याच तत्वाने छत्रपती शिवरायांनी आपला राज्यकारभार हाकला. भगवद्गीता, रामायण, महाभारत ही हिंदूंची पवित्र ग्रंथ संपदा आहे. मुळातच विश्वमांगल्याची संकल्पना मांडणारा हिंदू हा कधीही आक्रमक नव्हता. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर म्हणतात की तुम्ही मुस्लिम असाल तर मी हिंदू, अन्यथा विश्वमानव, असेही बायस्कार यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाचे संचालन सामाजिक कार्यकर्ते नकुल सोनटक्के यांनी व आभार पंकज कान्हेरकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरिता मयूर वांदे, ऋत्विक गावंडे, अक्षय तिडके, नागेश चोरे, सागर हरसुले, पंकज कैकाडे, गजानन करुले यांनी प्रयत्न केले. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.